हसवणारा कलाकार आज संपूर्ण देशाला रडवून गेला. असराणी नाव ऐकलं की चेहऱ्यावर आपसूक हास्य उमटायचं, पण आज ते हास्य विरलंय, कारण हसवणाऱ्या या हरहन्नरी कलाकाराचा पडदा कायमचा खाली आलाय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ अभिनेते असराणी यांना श्रद्धांजली अर्पण करत म्हटलंय, असराणी म्हणजे हुकमी मनोरंजन. आपल्या कसदार अभिनयानं, ढंगदार संवादांनी आणि शोलेमधील अजरामर जेलरच्या भूमिकेनं त्यांनी लाखो प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. मात्र आज सिनेसृष्टीत एक शून्य निर्माण झालंय. हिंदी चित्रपटसृष्टी, कलाक्षेत्र आणि रसिक प्रेक्षक सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आहे. त्यांच्या जाण्यानं एका युगाचा अंत झाल्याची भावना प्रत्येकाच्या मनात आहे. एका चाहत्यानं भावनांनी भरलेल्या शब्दात म्हटलंय, असराणी गेले, पण त्यांनी दिलेलं हास्य कधीच जाणार नाही. त्यांचा प्रत्येक अभिनय, प्रत्येक हावभाव आजही जिवंत आहे, पडद्यावर आणि प्रेक्षकांच्या मनात. हा केवळ एक अभिनेत्याचा अंत नाही, तर एका संस्कृतीचा, एका हसऱ्या भावविश्वाचा शेवट आहे. पण खरी श्रद्धांजली म्हणजे त्यांच्या कलाकृतीतून त्यांना जिवंत ठेवणं. हास्य देणारा कलाकार निघून गेला, पण त्यांचं स्मित अमर आहे. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा I am citizen आणि लोकशाही वाचवण्यासाठी एकमेव मुक्त व्यासपीठ I am citizen.